दौंड प्रांत कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे ठिय्या आंदोलन. दि.4 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस दौंड तालुका व शहर अजित पवार गट यांच्यातर्फे प्रांत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन चालू असून जोपर्यंत कोनशिलेवरती अजित पवार यांचं नाव टाकत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार अशी आक्रमक भूमिका राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी घेतली. या ठिय्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला तालुका अध्यक्षा वैशाली नागवडे, पुणे जिल्हा परिषदचे सदस्य वीरधवल जगदाळे, गुरमुख नारंग, जीवराज पवार, सोनू धनवे, वसीम शेख, माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्याने उद्घाटन केलेल्या उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दौंड येथे कोनशिलेवरचं पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव नसल्यानं अजित पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी आक्रमक झाले असून ठिय्या आंदोलन दौंड येथील प्रांत कार्यालयात रात्रीपासून चालू आहे. दौंडचे प्रांत मिनाज मुल्ला यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून दौंड तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी आक्रमक भूमिका घेतली. तर उपविभागीय पोलीस अधिकारी दौंडचे स्वप्नील जाधव व पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील यांनी आंदोलक व शासकीय अधिकारी यांच्यामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आंदोलन हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. प्रतिनिधी संतोष जाधवसह AVB Majha, Pune.
पार्टीच्या वतीने आज दौंड शहरामध्ये जे एक साधारण 3 आठवड्यापूर्वी उपविभागीय कार्यालयाचं उद्घाटन झालं, या उद्घाटनासाठी आपले महसूल मंत्री, स्थानिक आमदार आणि अजून इतर काही तालुक्यातले आमदार या ठिकाणी उपस्थित होते. या वेळेला इथं पत्रिका छापण्यात आली, रीतसर आणि कोनशिला सुद्धा लावण्यात आली. दौंड विभागीय कार्यालय जे स्थापन झालेलं आहे ती गेल्या अनेक वर्षाची मागणी दौंड तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केली होती आणि ही मागणी पूर्ण झाली. ही मागणी पूर्ण होत असताना ज्या वेळेला या कार्यालयाचं उद्घाटन झालं, ते उद्घाटन संपन्न होत असताना यामध्ये पालकमंत्र्यांचं नाव फक्त पत्रिकेत टाकण्यात आलं आणि कोनशिलेवर ते नाव टाकण्यात आलेलं नाही.
याकरता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला अध्यक्षा सौ वैशालीताई नागवडे यांनी रितसर पत्र माननीय प्रांत महोदयांना काही दिवसापूर्वी दिलं होतं. त्यांना अशी अपेक्षा होती की ह्यावर त्याच्यावर काही उत्तर मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना उत्तर मिळालं नाही. याच पत्राचं परत एकदा उत्तर मागण्याकरता आज त्या इथे आल्या असता त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून त्यांनी इथंच ठिय्या आंदोलन चालू केलं. या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, दोन नगरपालिकेचे बरेचसे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा उशिरा पोचलो आणि प्रांत आणि तहसीलदार साहेबांची चर्चा केली. त्यावेळेला त्यांचं म्हणणं असं आलेलं आहे की आम्हाला एक दिवसाची मुदत द्या. वास्तविक पाहता तसं पाहायला गेलं, पालकमंत्री उपस्थित राहू न राहू, कोनशिलेवर नाव असणं हे क्रमप्राप्त आहे आणि ती चूक प्रशासनाने मान्य करावी किंवा ती चूक दुरुस्त करण्यासाठी त्यांचं म्हणणं आहे असं की आम्हाला वेळ द्या. इतक्या दिवस वेळ दिला हे साहजिक वेळ दिला, परंतु आज सुद्धा वेळ मागतायत. तो काय आंदोलन करते आणि आम्ही सर्व कार्यकर्ते द्यायला तयार नाहीत. त्यांनी ताबडतोबीने निर्णय घ्यावा आणि झालेली चूक मान्य करावी अशी मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या जो आत्ता जी घटना घडलेली आहे आणि या घटनेला अनुसरून आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. मी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो या गोष्टीचा.
10 डिसेंबर रोजी दौंड येथील प्रांत कार्यालयाचं उद्घाटन या राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते झाले. मी विखे पाटील साहेब यांचं अभिनंदनही केलं पत्राद्वारे आणि त्यांनी खूप वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न आमचा मार्गी लावला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. परंतु ह्याचं उद्घाटन होत असताना पत्रिका छापली गेली, पत्रिका कुठल्याही माणसापर्यंत गेली नाही. म्हणून मी तहसीलदार साहेबांना आदल्या दिवशी विचारलं की साहेब पत्रिका छापलेली आहे का? त्यांनी मला व्हॉट्सअपद्वारा ती पत्रिका पाठवली की अशी छापली आहे, पण कोणालाही रीतसर निमंत्रण देण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर गेली एक 5-7 दिवसानंतर मी तहसील कार्यालयामध्ये किंवा प्रांत कार्यालयामध्ये काही कामानिमित्त आल्यास जी कोनशिला लावली होती उद्घाटनाची ती बघितली. त्यामध्ये आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय दादा आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं नाव नव्हतं, म्हणून रीतसर कदाचित चुकीने झालं असेल असं मला वाटलं, म्हणून रीतसर पत्र मी प्रशासनाला लिहिलं आणि त्या माध्यमातून ती कोनशिला वरती दादांचं नाव असावं अशा प्रकारची विनंती केली. गेली 12-13 दिवस मी त्याचा फॉलोअप घेत असताना सातत्यानं प्रांतसाहेब खोटं बोलत राहिले आणि आम्ही हे केलेलं नाही, PWD खात्याने केलेलं आहे असं सांगत गेले. मी त्यांना अशी विनंती केली फोनद्वारा की ठीक आहे, PWD खात्याने केलं असेल तर तुम्ही मला एक पत्र द्या की हे आम्ही केलेलं नाही, PWD खात्याने केलं.
परंतु तशा प्रकारचं पत्रही आज सगळ्यात मला मिळालेलं नव्हतं. म्हणून आज सकाळी मी परत कालपासून प्रांत साहेबांना फोन करत होते, त्यांनी माझ्या फोनला दाद दिली नाही. आज मी तहसीलदार साहेबांना फोन केल्यानंतर आपल्याला भेटायला येते असं सांगितलं. माझी दुसरी दोन कामं होती. ते आल्यानंतर त्यांना मी अशी विनंती केली की साहेब तुम्ही मला पत्र द्या. आज पत्र देतो म्हणाले म्हणून मला तास सव्वा तास त्यांनी बाहेर बसवले आणि पत्र आत आल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी मला सांगितलं होतं की मी असं देतो की PWD खात्याने केलेली आहे, आमची जबाबदारी नाही, तर त्यांनी त्या पत्रात असं मेन्शन केलं की राजशिष्टाचार विभागाकडे आम्ही मार्गदर्शन मागतो आणि मग ही कोनशिला कशी असावी असं मार्गदर्शन घेतो. माझी प्रशासनाला अशी विचारणा आहे की जर राजशिष्टाचार विभागाला तुम्ही आज मागणी करताय तर कोनशिला लावताना तुम्ही कोणाकडे मागणी केली होती किंवा कोणाच्या आदेशाने किंवा कोणाच्या सूचनेप्रमाणे ही कोनशिला लावली होती. आम्हालाही कळतंय की एखादी गोष्ट दुर्लक्षित होऊ शकते किंवा विसर पडू शकते, पण एकूण 15 दिवसाच्या ह्याच्यानंतर असं लक्षात आलंय की हे हेतुपुरस्सर चालले. प्रांत साहेबांना आम्ही नंतर विनंती केली की तुम्ही मग आता शेवटी नाईलाज असतो, आम्हाला हे ठिय्या आंदोलन करावं लागेल. अजितदादांचं नाव नाही ह्याच्यापेक्षा आम्हाला म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवतोय आणि प्रशासन जर अशा हुकुमशाही पद्धतीनं चालत असेल तर त्याला त्याचा निषेध करणं हे आमच्या सर्वांचं, कारण जर आमच्यासारख्याला हा त्रास होत असेल तर सर्वसामान्य माणसांना काय त्रास होत असेल हा सुद्धा प्रश्न माझ्या पुढे पडलेला. आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करणार आहोत. प्रशासन काय निर्णय घेते हे आम्हाला माहित नाही. नंतर त्यांनी पोलिसांनाही बोलवलंय, आम्ही पोलिसांनाही तेच सांगितलंय की 15 दिवस जर प्रशासनाला जाग आली नाही तर उद्या कशी जाग येईल. आम्ही त्यांना अशी विनंती केली आहे की राजशिष्टाचार विभागाची जर कोनशिलेला मान्यता नव्हती, आज आपण ती कोनशिला तुमच्या हातून काढा, ती तुमच्या केबिनमध्ये ठेवा, उद्या तुम्हाला जे काही राजशिष्टाचार विभाग सांगेल त्या पद्धतीनं पुन्हा ती कोनशिला लावा आणि परत लावायचा खर्च सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
अपेक्षित उत्तर मिळालं नाही तर आपण काय पुढची भूमिका काय असेल?
अपेक्षित उत्तर म्हणजे मी ठिय्या आंदोलन करणार आहे, काय करतायत ते मी इथं बसून राहणार.
तालुक्यामध्ये.
त्यांच्या कार्यालयात लॉक करून ठेवायची आणि उद्या जर राजशिष्टाचार विभागाचा त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी अभिप्राय मागवलाय, तो अभिप्राय जर आला की दादांचं नाव नसलं तरी चालतंय, आम्ही आमच्या खर्चाने पाटी लावून घेऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचा खर्च करेल. एकच वादा! एकच वादा! एकच वादा! एकच वादा! नहीं चलेगी, नहीं चलेगी.